श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक 12. मशा महाराची गोष्ट. एकदा समर्थ गावोगाव संचार करीत असताना रस्त्याच्या कडेला एका पारावर पहुडले. पलीकडेच हरिजनांची वस्ती होती. त्यापैकी एका गृहस्थाचे भाग्य उदयास आले. समर्थांची मूर्ती पाहून त्यांच्या चरणावर लोटांगण घालावे असे त्याला वाटले. पण हे व्हावे कसे? कारण समर्थ झोपले होते आणि शिवाय त्यांना शिवायचे कसे हा प्रश्नच होता. तो त्याच ठिकाणी थोडा वेळ थांबला. एवढ्यात समर्थ उठले आणि चालू लागले. या महार गृहस्थाने विचार केला की दैवाने संधी दिली असता आपण जर त्या संधीचा फायदा घेतला नाही तर आपल्यासारखे कमनशिबी आपणच. तेव्हा विचार न करता त्याने त्यांच्यापुढे जाऊन दंडवत घातले. त्याची अलोट भक्ती पाहून समर्थांना अत्यंत संतोष झाला. समर्थांनी त्याला त्याचे नाव गाव विचारले. तो म्हणाला, महाराज, मी मशा महार आहे. हितच महारवाड्यात राहतो नवं का? पुढे समर्थांनी त्याची फार बारकाईने चौकशी करून त्याला अनुग्रह दिला आणि समर्थ निघून गेले. नंतर काही दिवसांनी मशा महार पाणी आणायला डोहावर गेला असता पाण्याच्या कळशीसकट पाय निसटून डोहात पडला. ही वार्ता गावात वाऱ्यासारखी पसरली. लोकांनी मशाला बाहेर काढायचा प्रयत्न केला पण व्यर्थ. त्याच्या आईला तर पुत्र शोकाने वेड लागायची पाळी आली. कर्मधर्म संयोगाने 7 दिवसांनी समर्थ त्या गावात आले. महारवाड्यावरून समर्थ जाताना मशाच्या आईने त्यांच्या पायावर लोटांगण घातले आणि ती म्हणाली, महाराज, माझा पोरगा मशा पाणी आणा या डोहावर गेला, तो तथच बुडून शनी मेला. महाराज, माझी म्हातारीची काठीच देवानं वडून घेतली, माझा मशा, असं म्हणून तिने हंबरडा फोडला. समर्थ तिचे सांत्वन करू लागले. पुढे ती म्हातारी म्हणाली, महाराज, मशा गेल्यापासून आमच्या महारवाड्यातली समधी माणसं तुम्हाला बोल देतात. तुमचा मंतर पचला नाही म्हणून अशी दशा झाली असं म्हणतात. आता कुणी बी काय बी म्हणलं तरी माझा मशा काय परतून येणार नाही, माझा मशा, असं म्हणून ती आक्रोश करू लागली. समर्थांनी अंतर्ज्ञानाने मशा कुठे आहे ते पाहिले आणि ते म्हणाले, बाई, तुम्ही डोहाच्या काठावर जाऊन तुमच्या मुलाला हाक मारा. बाई डोहावर गेली आणि तिने मशा ये मशा असे म्हणून हाक मारली. हाक मारताच डोहातून मशा बाहेर आला. त्याचा चेहरा टवटवीत होता. आनंद डोळ्यात मावत नव्हता. मुखाने रामनामस्मरण चालू होते आणि डोक्यावर कळशी तशीच होती. त्याला पाहिल्याबरोबर आईला जो आनंद झाला त्याचे वर्णन कोण आणि कसं करणार. मशा पाण्यातून जिवंत बाहेर आला. हे वर्तमान ऐकताच सगळा गाव समर्थांच्या दर्शनास लोटला. समर्थांचे सामर्थ्य आणि मशाची निष्ठा अवघ्या गावाला समजली. गावकऱ्यांनी मशाला विचारले, मशा, इतकं दिस पाण्यामध्ये काय करत होतास?
तो म्हणाला, पाण्याच्या अमदी रामाचं लई माट घेऊन होतं, तत पायरीला बसून राहिलो होतो रामाचं नामस्मरण करता करता. किती येळ ततच राहिलो कोणाला माहीत, पण रामदास बाबांची कृपा म्हणून मला दर्शन झाले. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की समर्थांनी केवळ ब्राह्मणांच्या जातीला वर काढायचे, प्रपंच परमार्थात त्यांनाच श्रेष्ठ ठरवून घ्यायचे असा चंग बांधला होता. असा अपप्रचार करणारे लोक निर्माण झाले आहेत. त्यांनी असे कथाभाग मुद्दाम वाचावेत. जो मनुष्य समर्थांना शरण गेला त्याच्या आयुष्याचे समर्थांनी कल्याणच केले आहे. समर्थांचे वागणे जातीनिरपेक्ष असताना त्यांच्या चरित्राकडे सोयीस्कररित्या डोळे झाक करून त्यांच्यावर जातीयतेचा हिडीस आरोप व्हावा हे दुर्दैवच आहे. अशा दोषावरून आरोप करणाऱ्यांच्या क्षुद्र बुद्धीची कल्पना यावी आणि खरे समर्थ चरित्र काय आहे हे वाचण्याची उत्कंठा प्रत्येकाच्या अंतःकरणात उत्पन्न व्हावी, हाही ईश्वरी संकेत असू शकेल. पुढे आहे डाळगप्पू. मनुष्य परमार्थात कितीही अधिकारी झाला तरी त्याला पांचभौतिक स्थूलदेहाची सुखदुःखे भोगावीच लागतात. समर्थांच्या बाबतीत असेच झाले होते. त्यांना कफाची व्यथा जडली. पुष्कळ औषधे झाली, पण म्हणावा तसा गुण येईना. अशावेळी एका गृहस्थाने सांगितले की महाराज, आपले वास्तव्य गडावर असते, त्यामुळे आपण गडावरच्या तळ्यातले साचलेले पाणी पित असाल. या पाण्यामुळे सुद्धा कफ होण्याची शक्यता आहे. तेव्हा जर नदीचे पाणी पिण्याचा आपण परिपाठ ठेवला तर कदाचित कफ कमी होईल. शेजारीच कल्याण उभा होता. तो म्हणाला, इथे जवळपास नदी म्हणजे उरमोडी नदी आहे. समर्थ म्हणाले, ती काही जवळ आहे? सबंध गड उतरून जायला पाहिजे आणि पुढे बरेच अंतर चालून जायला पाहिजे. पुन्हा तेवढाच परतीचा प्रवास आहे. शिवाय येताना पाणी आणावायचं आहे. त्यातून एखादा तांब्या अगर कळशी आणावायची असती तर गोष्ट वेगळी होती, पण मला कमीत कमी 2 हंडे पाणी लागणार, तेव्हा हे कसे काय जमणार? कल्याण म्हणाला, महाराज, आपण चिंता करू नये. दुसऱ्या दिवशी समर्थांचे स्नान झाल्यावर कल्याणाने 2 भले मोठे हंडे घेतले व एक घागर घेतली. समर्थांची ओली वस्त्रे घेतली आणि ते पाणी आणायला गेले. माध्यानीच्या सुमारास स्वारी पाणी घेऊन वर आली. इतर शिष्यांना त्यावेळी जरा हायसे वाटले. नेहमी पुढे पुढे करणाऱ्या कल्याणाला ही चांगली सक्त मजुरी मिळाली या विचाराने त्यांना आनंद झाला. अर्थात हा आनंद फार काळ टिकू शकला नाही, कारण एके दिवशी समर्थांनी कल्याणाला पाणी आणताना पाहिले. कल्याण धापा टाकीत येत आहे, सर्वांगातून घामाच्या धारा निथळत आहेत. हे दृश्य पाहिल्यावर समर्थांनी कल्याणाला बोलावले आणि ते म्हणाले, कल्याणा, गडाच्या पायथ्यापासून पाणी आणण्यात तुला पुष्कळच कष्ट पडत आहेत. बरे, इतके कष्ट करून तुझे भोजन व्यवस्थित असते तर काहीतरी बरे होते.
पण त्यासाठी तुला सवड मिळत नाही. तेव्हा उद्यापासून पाणी आणायला जाताना प्रथम कोठीत जायचे. कोठावळ्याकडून जे मिळेल ते घ्यावयाचे. त्याचा नैवेद्य बलभीमाला अर्पण करायचा आणि नंतर 2 प्रहरी पाणी घेऊन गडावर यावायचे. देहाची दुःखे सुखासमान मानावी हे जरी खरे असले तरी देहाची हेळसांड करून चालणार नाही. कल्याणाने ते मान्य केले. समर्थांनी कोठीवाल्यास आज्ञा केली की ज्यावेळी कल्याण पाणी आणण्यासाठी जाईल त्यावेळी त्याच्याबरोबर अधोलीभर हरभऱ्याची डाळ, 2.5 शेर गूळ आणि पावशेर साजूक तूप देत जा. यात दिरंगाई होता कामा नये. कोठावळ्यानेही ते मान्य केले आणि दुसऱ्या दिवसापासून कल्याणाला खुराक चालू झाला. दररोज कल्याणासाठी पुरणाचा बेत होऊ लागला. त्याला इतके सुव्यवस्थित भोजन मिळू लागल्याने इतर शिष्यांच्या पोटात दुखू लागले. कोणी म्हणाले, समर्थांचे धोरण पक्षपातीपणाचे आहे. इथे इतके शिष्य ज्वारीच्या भाकरीचे तुकडे मोडीत असताना कल्याणाला मात्र दररोज पुरणाचा खुराक द्यावायचा. निदान अन्नाच्या बाबतीत तरी समानता हवी. दुसरे शिष्य म्हणाले, आहो पण ते किती कष्टाचे काम करीत आहेत, इकडे तरी लक्ष द्या. पहिला शिष्य म्हणाला, केवळ ओझ्याच्या बैलासारखे कष्ट केले म्हणजे झाले नाही. आम्हालाही असे कष्ट करता यावेचे नाहीत असे नाही. प्रथम सवय नसल्यामुळे जरा जड जाईल. कल्याण 2 हंडे आणि एक कळशी भरून आणतो. आम्ही निदान एक कळशीभर तरी पाणी आणूच की नाही. कल्याण जुन्या जमान्यातला आहे. त्याला पूर्वी चांगले खायला प्यायला मिळाले आहे. त्याने मेहनत केली आहे. 1000-1200 सूर्यनमस्कार घातले आहेत. त्यामुळे त्याला आज हे कष्ट सहन होतात. आम्ही सुद्धा मेहनत करावी असे आज पुष्कळ दिवस म्हणत आहोत. पण मेहनत म्हटली की भरपूर खुराक पाहिजे, नाहीतर पोटात आग पडून लवकरच महायात्रा घडायची. म्हणून आम्ही मेहनत करीत नाही. काही का असेना, समर्थांनी सर्व शिष्यांना समानतेनेच वागवले पाहिजे. बरे दुसरे असे की इथे येऊन काही पाणी आणायचे आणि खुराक झोडायचा, हीच का इथे राहण्याची फलश्रुती आहे? काही साधन करावे, जपजाप्य करावे, दासबोधाची पारायणे करावीत. एकदा परमार्थात शिरले म्हणजे त्याप्रमाणे काही आचरण घडायला पाहिजे. नाही तर प्रापंचिक जनांप्रमाणे कष्ट करणे आणि खाणे, खाणे आणि कष्ट करणे हेच जर इथे चालू राहिले तर धड प्रपंचही नाही आणि धड परमार्थही नाही, अशी स्थिती व्हायची. तेव्हा निदान कल्याणाचे कल्याण झालेच पाहिजे. त्याचे पाणी आणण्याचे कष्ट बंद झाले पाहिजेत. नाही तर किमान पक्षी समानतेच्या दृष्टीने त्याचा अवाढव्य खुराक तरी बंद झाला पाहिजे.
दुसरा शिष्य म्हणाला, अहो, पाणी आणण्याचे कष्ट बंद कसे करता येतील? समर्थांना त्याच पाण्याची गरज आहे. पहिले शिष्य म्हणाले, मग त्यासाठी कल्याणाने इतका आटापिटा करण्यापेक्षा समर्थांनीच नदीकाठी एखादी झोपडी बांधली तर काम सोपे व्हायचे नाही का? पण हे सांगावे कोणी? मोठमोठ्या महंतांना छडीचे तडाखे उडवताना समर्थ मागेपुढे पाहत नाहीत, तिथे आमच्यासारख्यांचा काय पाड? बंधू, तीव्र इच्छा असेल तेथे मार्ग असतोच. आणि त्यातून कल्याणाच्या हितासाठीच, साधनेसाठीच, तपश्चर्येसाठीच आमचा आटापिटा आहे. त्याला परमोच्च पद प्राप्त व्हावे एतदर्थ आमची खटपट आहे. नुसता आपला गडावर समर्थ सेवेसाठी राहिला आणि डाळगप्पू झाला तर काय उपयोग? हे डाळगप्पू नाव ऐकताच सर्वजण खो खो हसू लागले. कल्याणाचे आयुष्यात तिसरे बारसे झाले. त्याच्या तोंडावर या नावाने हाक मारायची कोणाची प्राज्ञा नव्हती. कारण समर्थांच्या निकटवर्तीय शिष्यांमध्ये कल्याण, उद्धव गोसावी, मुसळराम इत्यादी शिष्यांच्या अंगी असामान्य सामर्थ्य होते. नुसते जेवण झोडणारी ही मंडळी नव्हती. कडकडीत ब्रह्मचर्य, नित्योपासना आणि बलसंवर्धन या बाबतीत कोणीही त्यांचा हात धरू शकत नसे. कल्याणाची भव्य शरीरयष्टी आणि त्याची कृती याच गोष्टींची साक्ष देते. तेव्हा तोंडावर डाळगप्पू या नावाचा निर्देश करायचा म्हणजे फुकटच श्रीमुखात बसायची आणि थोबाड गप्प व्हायचे. तेव्हा त्याचा खुराक बंद होणे नसेल तर आम्हालाही तसाच शिधा मिळावा अशी त्यांनी विनंती केली. कोठावळ्याने दोन्ही गोष्टी अमान्य केल्या, कारण त्यासाठी समर्थांचीच परवानगी हवी होती. शिष्यांनी दुसरा एक मार्ग काढला. शिवाजी महाराज समर्थांच्या दर्शनासाठी येत असताना सर्व शिष्यमंडळी गडाच्या पायथ्याशी गेली आणि येता येता त्यांनी शिवाजी महाराजांचे कान फुंकायला सुरुवात केली. योगायोग असा की याच वेळी डोक्यावर दोन भले हंडे भरून, हातात एक कळशी घेऊन, खांद्यावर समर्थ वस्त्रांचे पिळे टाकून कल्याणाची स्वारी गडावर जात होती. हे पाहून शिवाजी महाराजांनाही आश्चर्य वाटले. याच वेळी शिष्यांनी आपले म्हणणे शिवाजी महाराजांच्या कानावर घातले आणि समर्थांना सांगून याचे हे कष्ट बंद करवा आणि त्याला ईश्वरोपासनेसाठी वेळ मिळेल असे करा अशी विनंती केली. शिवाजी महाराजांना त्यात काहीच गैर वाटले नाही. शिवाजी महाराज गडावर आले आणि त्यांनी समर्थांचे दर्शन घेतले. समर्थांनी पहिला प्रश्न टाकला, काय शिवबा, नित्यनेम, दासबोध वाचन वगैरे व्यवस्थित आहे ना? शिवाजी महाराज म्हणाले, या राज्यकारभारात ते होत नाही म्हणून तर मी इथे येऊन राहण्याबद्दल आज्ञा द्या म्हणून वारंवार विनवित आहे.
समर्थ म्हणाले, शिवबा, इथे माझ्याजवळ राहून तरी ते होईल कशावरून? आता हा डाळगप्पूच पहाना, माझ्या इतक्या जवळ राहतो, पण साधन जपजाप्य उपासना काहीही करू शकत नाही. सारखे पाणी आणणे आणि पुरणाचे जेवण झोडणे यात त्याला वेळच सापडत नाही. तुम्ही राज्यकारभार करीत असताना दासबोधाचा निदान एक समास तरी वाचित असाल, पण त्याचे तेही होत नाही. आमची इतर मंडळी पहा, कुणी एक समास वाचतो, कुणी एक दशक, कुणी एका दिवसात दासबोध वाचतो. तो आचरणात आणणे दूर आहे, पण काही का असेना प्रत्येकाची निदान 11-11 तरी पारायणे झाली असतील. एवढे ऐकताच एकेका शिष्याने सूर काढला, महाराज 11च काय, या देहाकडून रामरायाने 111 पारायणे करून घेतले आहेत. दुसरे शिष्य उठले आणि म्हणाले, मी 1111 पारायणे केली आहेत. समर्थ म्हणाले, पहा पहा, केवढा अधिकार आहे तो. अशा शिष्यांनाच सद्गुरू म्हणायला पाहिजे. ऐसा सद्गुरू पूर्णपणे. पुढे काय? शिवबा, तुला आठवते का ही ओवी? शिवबांनी प्रांजळपणे आठवत नाही म्हणून कबुली दिली. समर्थांनी 1111 पारायणे करणाऱ्या शिष्याला विचारले, काय हो, तुम्हाला आठवते का ही ओवी? ते म्हणाले, महाराज, अगदी तोंडावर आहे ही ओवी. अहो, आमच्या नेहमीच्या म्हणण्यातली आहे. समर्थ म्हणाले, अगदी तोंडावर आहे तर जरा बाहेर झाडून टाका की. शिष्य चपापला. दुसऱ्या शिष्याला विचारताच तो म्हणाला, महाराज, ही ओवी काय आहे हे काही लक्षात नाही, पण आपण साताऱ्याला या ओवीवर निरूपण केले होते. समर्थ म्हणाले, माझा प्रश्न नीट ऐका आणि उत्तर द्या, मूर्खासारखे बडबडू नका. मी विचारित आहे की ही ओवी काय आहे आणि ती दासबोधात कुठे आहे तेवढे मला सांगा. दासबोधाची नित्य पारायणे करणारी मंडळी तुम्ही, तुमच्यापैकी कुणालाच माझ्या प्रश्नाचे उत्तर देता येत नाही ना? एक शिष्य म्हणाला, महाराज, मी कल्याणाला बोलवतो, त्याला माहीत असेल. समर्थ म्हणाले, तो काय सांगणार कप्पाळ? साधना, जपजाप्य, दासबोध पारायण न करता नुसतेच काम करून पुरण झोडणारा तो डाळगप्पू म्हणजे नुसता ओझ्याचा बैल आहे बैल. त्याला काय विचारता? त्यातून तुम्ही त्याला बोलवण्यासाठी जाण्यापेक्षा मीच त्याला बोलवतो. असे म्हणून समर्थांनी कल्याणाला हाक मारली. हाक कानी पडताच कल्याण ओवरीत सारवीत होता. तसेच शेणाच्या हाताने समर्थांच्या पुढे आले आणि हात जोडून उभे राहिले. समर्थ म्हणाले, काय अजब मनुष्य आहे हो हा. एवढी मोठी सभा या ठिकाणी जमली असता हा आपला वेंधळ्यासारखा शेणाचे हात घेऊन आला आहे. जरा हात तरी धुवून ये. असे म्हटल्यावर कल्याण हात धुवून आला आणि हात जोडून उभे राहिला. समर्थ म्हणाले, कल्याणा, डाळगप्पू या नावाचे एक शिष्य गडावर आला आहे असे मी ऐकत आहे.
माझ्या पाहण्यात हा शिष्य काही अद्याप आलेला नाही, तेव्हा हे काय प्रकरण आहे याची तुला काही माहिती आहे का? कल्याण म्हणाला, मी सुद्धा डाळगप्पू डाळगप्पू अशा हाका ऐकतो, पण प्रत्यक्षात मात्र ही व्यक्ती पाहिली नाही. पण डाळगप्पू या शब्दाचा मी जो अर्थ लावतो तो अगदी वेगळा आहे. जीव शिव ब्रह्ममाया सुखदुःख यांची द्विदळे जो गप्प करून टाकतो तो डाळगप्पू. आता ही व्यक्ती कोण आहे हे मात्र मी अद्याप पाहिले नाही. समर्थ म्हणाले, ते असू दे, तुला मी जे बोलावले ते वेगळ्याच कारणासाठी. ऐसा सद्गुरू पूर्णपणी ही ओवी तुझ्या वाचण्यात आली आहे का? आणि ती सबंध ओवी काय आहे हे तुला माहीत आहे का? कल्याणाने उत्तर दिले, ऐसा सद्गुरू पूर्णपणी तुटे भेदाची कडसणी, देहेविण लोटांगणी तया प्रभुसी. ही ओवी दासबोधात सातव्या दशकात पहिल्या समासात 18वी आहे. समर्थ म्हणाले, पहा रे दासबोध, कदाचित दडपून देतो ऐसा जे अशी थाप असेल ही. शिष्यांनी ग्रंथ पाहिला. ओवीचा ठाव ठिकाणा अगदी बरोबर होता. पुढे समर्थांनी जाणीव एकदेशी की सर्वगत म्हणून प्रश्न विचारताच कल्याणाने साधार समर्पक उत्तर दिले. तेव्हा समर्थ म्हणाले, कल्याणा, इतकं बरोबर उत्तर देत आहेस तेव्हा तू दासबोधाची बरीच पारायणे केलेली दिसत आहेत. कल्याण म्हणाले, महाराज, पारायणे करणार केव्हा? आयुष्यात फक्त एकदाच, आणि तेही ग्रंथ लिहिण्याच्या वेळी पारायण घडले, तेवढे एकच पारायण झाले आहे. सर्व शिष्यांनी माना खाली घातल्या. शिवाजी महाराजसुद्धा क्षुद्र लोकांच्या नादी आपण उगाच लागलो आणि कल्याणाबद्दल दूषित ग्रह करून घेतला याबद्दल खिन्न झाले. समर्थ म्हणाले, पहा, कल्याण नुसता बलवंतच नव्हे तर तो ज्ञानवंतही आहे. तो हरभऱ्याची डाळ गप्प करतोच, पण शिवाय पारमार्थिक डाळही पचवण्याचे सामर्थ्य त्याच्या अंगी आहे. आता यापुढे कल्याणाला डाळ गप्पू म्हणत जाऊ नका. पुढे आहे समर्थ शिष्य भोळाराम, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.